Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तामलवाडी ते वडगाव काटी रस्त्याची दुरवस्था, निधी मंजूर होऊन भूमिपूजन झालं, कामाचं घोडं कुठं अडलंय, ग्रामस्थांना मात्र कोडं पडलंय. तामलवाडी, 16 मार्च. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते वडगाव काटी रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून अनेक वर्षे रस्ता दुरुस्तीची मागणी करण्यात येत होती. त्याला अखेर यश मिळाले आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा रस्ता मंजूर झाला. विधानसभा निवडणुकीच्या आधी या रस्त्यासाठी निधी मंजूर होऊन भूमिपूजनही झालं, पण रस्त्याच्या कामाचं घोडं कुठं अडलंय, ग्रामस्थांना मात्र रस्ता होतो का नाही याचंच कोडं पडलंय. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते वडगाव काटी ह्या 7 किलोमीटरचा रस्ता गेली अनेक वर्षापासून हा रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. रस्त्यावर डांबर तर दिसतच नाही, मात्र ठिकठिकाणी खड्डे पडून छोटी छोटी डबकी तयार झाली आहेत. पावसाळ्यात तर कळतच नाही की रस्ता कुठे आहे. याच रस्त्यावरून नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या अतिशय खराब रस्त्यावरून दिवसा प्रवास करणेच योग्य आहे. या रस्त्यावरून रात्रीचा प्रवास जीव घेणे ठरू शकतो, अशी दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली दिसून येत आहे. गेली अनेक वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करण्यात येत होती. अखेर तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा रणजगजित सिंग पाटील यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली आणि या रस्त्यासाठी जवळपास 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांना दिली. रस्ता दुरुस्त होऊन वडगाव काटी येथील नागरिकांचे होणारे हाल आता थांबणार, प्रवास सुखकर होणार या आशेने नागरिक आनंदून गेलेत. 5 महिन्यापूर्वी सदरील रस्त्याचे मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजनही झाले आणि लवकरात लवकर रस्ता तयार होणार असे आश्वासन ग्रामस्थांना मिळाले. तसेच संबंधित गुत्तेदाराला फोन करून लवकर लवकर काम करण्याच्या सूचनाही नागरिकांसमक्ष देण्यात आल्याचे नागरिकांनी सांगितले. मात्र आज निवडणूक होऊन 5 महिने उलटले तरीही या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. निधी तर मंजूर असूनही रस्त्याचे काम चालू होत नसल्याने रस्ता होणार का नाही असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. तामलवाडी ते वडगाव काटे या रस्त्यासाठी निधी मंजूर होऊन भूमिपूजनही झालं. 5 महिने झाले या रस्त्याच्या कामाचं घोडं कुठं अडलंय याचं कोडं मात्र वडगाव येथील ग्रामस्थांना पडलंय असून लवकरात लवकर रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करावी व सुखकर प्रवासांसाठी नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांमधून होताना दिसत आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan, Tuljapur Dharashiv.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.